कर्मवीर शंकरराव चिंधूजी बेडसे विद्यालय धाडणे येथे स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या युगश्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमात सावित्रीबाई फुले यांचा जीवन परिचय कुमारी त्रिवेणी हिरे, इयत्ता दहावी, या छात्र अध्यापिकेने करून दिला. या दिवशी शाळेचे संपूर्ण कामकाज विद्यार्थिनींनी, शिक्षकांनी सांभाळले. विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणविषयक कार्यावर मनोगत व्यक्त केले. कुमारी यज्ञेशा हिराव हिने "मी सावित्री बोलते" हे प्रभावी स्वगत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. आजची विद्यार्थिनी अध्यापिका कुमारी गुंजन बोरसे हिने आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी गुंजन बोरसे, भूमिका जगताप व साक्षी कुवर यांनी केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ आर डी आखाडे यांनी अध्यक्षीय भाषणातून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव केला. ज्येष्ठ शिक्षक महेश पाटील, राजन पवार व राहुल पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.